खरं तर इतिहासाच्या पानावर अनेकदा वादग्रस्त आणि विवादास्पद व्यक्तीची आठवण सुटते, ज्याचं जीवन आणि कारस्थान आजही आपल्याला प्रश्नचिन्हासारखी वाटतात. त्यापैकी एक अत्यंत चर्चेचा विषय आहे औरंगजेबाची कबर आणि त्याच्या आजोबांशी संबंधित ऐतिहासिक वारसा. आजच्या या चर्चेत आपण पाहूया कधी ही कबर धर्मांतर, क्रूरता आणि राजकारणाच्या पेचात अडकली आहे आणि तिच्या संदर्भात महाराष्ट्रातील राजकीय नेते, खास करून छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज उदयनराजे भोसले यांच्याकडून आणि भाजप शिंदे गटातील नेत्यांकडून कशी ती हटवण्याची मागणी केली जात आहे. औरंगजेब ज्याने आपल्या कारस्थानात धर्माचा आणि राजकारणाचा कठोर वापर केला, त्याच्या कारवायांमुळे इतिहासात एक भीषण आणि विवादास्पद प्रतिमा निर्माण झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी स्वातंत्र्य संग्रामात आणि देशाच्या सुव्यवस्थेच्या रक्षणासाठी अथक प्रयत्न केले, त्यांच्याशी केलेल्या संघर्षाने आणि छळाने इतिहासात खोलवर ठसा उमटवला आहे. याच पार्श्वभूमीवर औरंगजेबाच्या कबरबद्दलचा प्रश्न एक अत्यंत संवेदनशील वाद बनून उभा आहे. औरंगजेबाने आपल्या मृत्यूपत्रामध्ये स्पष्टपणे लिहून ठेवलेली इच्छा, कबरीवर सब्जाचे झाड लावून साधे आणि दागदागिन्याशिवाय ठेवावी, हे वाक्य त्याच्या व्यक्तिमत्वाची साधेपणा दर्शवते. मात्र या साधेपणाला त्या काळच्या दृष्टीने वाचल्यास त्याच्या राजकीय क्रूरतेचा आणि देशाच्या संसाधनांचा लुटारूपणाचा इतिहास विसरता येत नाही. त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलाने आझमशहाने या इच्छेनुसार कबर बांधून ठेवली, ज्यामुळे आज ती एका दर्ग्याच्या कोपऱ्यात पांढऱ्या चादरीकरणासह दिसते. आजकाल छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसा जपण्यासाठी काही राजकीय नेते आणि हिंदू संघटनांनी औरंगजेबाच्या कबरीच्या हटवण्याची मागणी पुन्हा मांडली आहे. त्यात छत्रपती संभाजी महाराजांची निर्दयी हत्या आणि औरंगजेबाच्या अन्यायाच्या कारवायांचा उल्लेख करून ही मागणी अधिक जास्तीत जास्त भावनिक स्वरूपात मांडण्यात येत आहे. काही हिंदू संघटनांना तसेच विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि धर्मवीर संभाजी महाराज प्रतिष्ठानच्या नेत्याकडूनही या मागणीला समर्थन मिळत आहे. या मागणीबद्दल महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महाराष्ट्र राज्यातील इतिहास सामग्री आणि पुरातत्व संरक्षणाचे कायदे. औरंगजेबाची कबर ए एस I भारतीय पुरातत्व सर्वेक्षण यादीत संरक्षित आहे, ज्यामुळे राज्य सरकारला यावर हस्तक्षेप करण्यास कायदेशीर अडचणी येतात. या संदर्भात अफजलखानाच्या थडग्यावरील कारवाईची उदाहरणेही लक्षात घेतली जातात. सातारा जिल्ह्यातील प्रतापगडाजवळ अफजलखानाचे थडगे अनेक दशकांपासून विवादाचा विषय राहिलेले आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ रोजी अफजलखानाचा वध केल्यावर त्याची कबर एका साध्या पद्धतीने बांधली गेली आणि नंतर त्याच्या सभोवतीला अनधिकृत बांधकामाचा वाद निर्माण झाला. अनेक हिंदू संघटनांनी या बांधकामाच्या विरोधात आंदोलन केले आणि दोन हजार सातमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने थडग्याभोवतीच्या अतिक्रमणावर कारवाई करण्याचे आदेश दिले. मात्र न्यायालयाने कबरीला कोणताही धक्का न लावण्याचा निर्देश दिला होता. या उदाहरणातून स्पष्ट होते की जर राज्य सरकारने अफजलखानाच्या थडग्याबद्दल योग्य कारवाई केली असती तर आणि अशी कारवाई औरंगजेबाच्या कबरीसाठी करता येऊ शकत नाही हा प्रश्न अधोरेखित होतो. भारतीय संविधानातील कलम एकोणपन्नास आणि एक्कावन्न अंतर्गत देशातील ऐतिहासिक स्मारकाचे संरक्षण केले जाते. या दृष्टीने औरंगजेबाची कबर ए एस I संरक्षणाखाली आणि आणि त्यामुळे त्यावर कोणत्याही प्रकारची दैनंदिन किंवा राजकीय कारवाई करणे कठीण झालेले आहे. हे संरक्षण राज्य सरकारकडून कोणताही हस्तक्षेप टाळण्याच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. सुप्रीम कोर्टानेही या बाबतीत राज्य सरकारकडून विस्तृत अहवाल मागवून उचित कारवाई झाल्याचे सुनिश्चित केले आहे. इतिहासाच्या या विवादास्पद पानावर विचार केल्यास एका बाजूने धर्म, राजकारण आणि ऐतिहासिक न्यायाचा प्रश्न आहे, तर दुसऱ्या बाजूने कायदेशीर अडचणी आणि पुरातत्व संरक्षणाचे मुद्दे आहेत. अफजलखानाच्या थडग्यावरील कारवाईची उदाहरणे आणि त्यावरून मिळालेल्या अनुभवाच्या आधारे आणि इतिहासातील विविध पैलूंवर प्रकाश टाकून विचार केल्यास आणि राज्य सरकारकडून घेण्यात आलेल्या कारवाईबद्दलचे विवरण लक्षात घेता असे कळते की औरंगजेबाच्या कबर संदर्भातील तशाच प्रकारच्या कायदेशीर आणि प्रशासकीय उपाययोजना आवश्यक आहेत. आपल्या चर्चेतून एक गोष्ट नक्की लक्षात घेता येते, इतिहासाचा वारसा जपण्यासोबतच त्याचा विवादास्पद पैलूंवर योग्य नियम आणि न्यायालयीन निर्णय घेणे आवश्यक आहे. आपले विचार कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Kata Kirr चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.